मला तर मुळीच ठाऊक नाहीये.
अरे
मला रस्ता आता मुळीच ठाऊक नाही.
अगं हिच्या आवाजाचं असं काय? अगं ती तशीच आहे ग पेपेटी. बरं बाई, तुला तरी ठाऊक आहे का? मला पण नाही ग ठाऊक. अगं तुला ठाऊक नाही, तुला ठाऊक नाही, मग आता करायचं तरी काय?
करायचं तरी काय?
करायचं तरी काय? करायचं तरी काय? करायचं तरी काय?
अगं ए राधे, ती आपल्या जोडीची मावशी नाही का?
कोण मावशी ती सोनावड्यातली?
अगं सोनावड्यातली नाही, ती डोंबिवलीतली डोळेवाली.
डोलेवाली? अगं हो ग, तिला ठाऊक असेल बघ, तिचा विचारच नाही पडला. तू हाक दे, मार दे तिला.
मी नाही ग बाई.
का ग?
माझं आणि तिचं कालच झालंय.
काय?
अगं भांडण ग.
मग असं बोल ना.
मग बोलते ना.
बरं आता काय झालं तुला भांडायला?
ए मी नाही भांडली तिच्याशी, तीच येऊन भांडली माझ्याशी.
बरं बरं, जरा सावकाश. काय कारण होतं तुमच्या भांडण्याचं?
अगं काय झालं माहितीये, काल आहे ना माझा बैल तिच्या गाईच्या शेजारी जाऊन अगं बसला ग.
काय ग? बसला काय?
हा.
त्यात काय भांडायचं?
अगं ते तुला माहित, हिला माहित, पण त्या थेरडीला कोण सांगणार ग?
थेरडी? थेरडी म्हणजे ती मावशी काय?
हो ग.
हो. बाबा तुमचं तर खरंच. काय ग, तूच हाक मारते बघ.
मी?
इश इश, हे काय आता नवीन?
अगं तिची पहिलीच वेळ आहे ना.
पहिलीच वेळ? कसली ग पहिलीच वेळ?
मथुरेच्या बाजारी जायची.
असं आहे काय? बरं बरं. ए तारा, तू हाक मार.
मी मा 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 माशी.
अगं आता पडेल.
हळूहळू, नाही तर पडेल खाली.
अगं राधे गप ग.
बरं मीच देते हाक. मावशी, अगं ए मावशी.
अगं काय झालं, कोण हाक मारतय?
अगं मथुरेच्या बाजारी येतेस ना?
अगं जरा चोळते, जरा हलवते आणि मग येते. हा,
अगं लवकर ये, आम्हाला उशीर होतोय बघ.
आले आले. हा.